नमस्कार, मी तेजस्विनी. Big TV मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी.
सर्वसामान्य आणि गरिबांच्या अडचणीला धावून जाणारे, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी लढा उभारणारे आमचे नेते, आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार एवन मीडिया संघटनचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष माननीय समाधान जीवन लोंढे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार एवन मीडिया संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माननीय समाधान जीवन लोंढे यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक राष्ट्रीय अध्यक्ष KP Ahmad, Maharashtra राज्य प्रमुख मिलिंद साबळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मदन सिंह, कार्याध्यक्ष इम्रान सय्यद, सरचिटणीस नशीब अहमद, तसेच महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष समाधान लोंढे, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस कृपादान सिंह मारे, सांगली जिल्हा अध्यक्ष राजन चव्हाण, संघटक राजू कवाडे, उपाध्यक्ष गजानन कांबळे, संयुक्त सचिव कपिल कांबळे, सरचिटणीस चंद्रकांत पाटसुते आणि महाराष्ट्र राज्य मीडिया इन्चार्ज सुधीर आवळे. शिराळा तालुक्यातल्या आरळापैकी सिध्दार्थनगर येथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून सिद्धार्थनगरमध्ये 2-4 दिवसातून थोड्याच वेळासाठी पाणी येत आहे. त्यामुळं नागरिकांना पाण्यासाठी तडफडावे लागते. शिराळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवी पाटील यांनी प्रशासनाला आणि आरळा ग्रामपंचायतीला 5 दिवसापूर्वी निवेदनाद्वारे कळवले, पण कोणताही निर्णय न झाल्यानं शिराळा तालुका काँग्रेस कमिटीच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थनगर येथील ग्रामस्थांनी चांदोली शिराळा रस्त्यावर रास्ता रोको केला. दरम्यान आरळा ग्रामपंचायतीचे सरपंच आनंदा कांबळे, उपसरपंच सदाजी पाटील, ग्रामसेवक दस्तगीर मुलानी, सदस्य विश्वनाथ देशपांडे यांनी सिद्धार्थनगर येथे सुरळीत पाणी पुरवठा करण्यात येईल, तसेच सिद्धार्थनगर येथे एक दिवसाआड पाणी सोडण्यात येईल असे आश्वासन देऊन हा रास्ता रोको स्थगित केला. यावेळी काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रामचंद्र नाईक, जगन्नाथ झाडे, तातोबा कांबळे, बुधाजी झाडे, अशोक झाडे, MH Parule, Gautam Kamble, Nivrutti Zade, Yashwant Kamble, Shivaji Pawaskar, Alka Zade, Sadhana Gunjal, Kalabai Zade उपस्थित होते.